लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
नवीन मोटार कायद्याच्या विरोधात टँकर ट्रक चालकांचा संप, पलूस तालुक्यातील पेट्रोल पंपांवर रांगा. केंद्र शासनाने वाहन चालकांसाठी केलेल्या कायद्याला टँकर ट्रक चालकांनी विरोध केला असून या सर्व टँकर चालकांनी आजपासून बेमुदत संप सुरू केला आहे. Indian Oil, Bharat Petroleum, Hindustan Petroleum आणि इंडियन गॅस या कंपनीच्या टँकर चालकांनी या संपात सहभाग नोंदवला आहे. यामुळे उत्तर महाराष्ट्रासह इतर तेरा जिल्ह्यात इंधन तुटवडा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने हा कायदा करू नये, अन्यथा याचे वाईट परिणाम भोगावे लागतील, असेही आंदोलनकर्त्यांनी सांगितले आहे. केंद्र सरकारने वाहन चालकासाठी केलेल्या नवीन कायद्यामुळे ट्रक टँकरसह सर्वच वाहन चालकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. हा कायदा अन्यायकारक असल्याचा आरोप करत Indian Oil, Bharat Petroleum, Hindustan Petroleum आणि इंडियन गॅस कंपनीतून इंधन आणि गॅस सिलेंडरची वाहतूक करणाऱ्या टँकर आणि ट्रक चालकांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केले. या संपामुळे ऑइल कंपन्यांच्या प्रकल्पातून राज्यातील वेगवेगळ्या भागातील पेट्रोल पंपावर केला जाणारा पेट्रोल, डिझेलसह गॅस सिलेंडरचा पुरवठा ठप्प झाला आहे. संप जास्त लांबल्यास पंपावर इंधन टंचाई निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा कायदा जाचक आहे, तो त्वरित मागे घ्यावा अशी मागणी संपकर्त्यांनी केली आहे. यामुळे सोमवारी रात्री पलूस, आमणापूर, अंकलखोपसह तालुक्यातील सर्वच पेट्रोल पंपावर वाहनधारकांनी मोठी गर्दी केली होती. केंद्र शासनाने नुकताच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कायदा लागू केला असून त्यात अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून पळून गेल्यास दहा वर्ष कारावास आणि पाच लाख रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या कायद्यामुळे देशभरातील ट्रक टँकरसह सर्वच वाहन चालकांमध्ये असंतोष निर्माण झाला असून हा कायदा अतिकठोर आणि अन्यायकारक असल्याचं वाहन चालकांचं म्हणणं आहे. सरकारच्या नवीन मोटार वाहन कायद्याबाबत ट्रक चालकांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. या कायद्याला देशभरातील ट्रक चालकांकडून विरोध होत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे याचे पडसाद हरियाणा, पंजाबसारख्या राज्यात अधिक प्रमाणात उमटताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे विविध राज्यातील ट्रक चालक आपले ट्रक रस्त्यावर उभे करून निघून जात आहेत. त्याचबरोबर सरकारने या कायद्यात तत्काळ सुधारणा करावी अशी मागणी केली जात आहे. अन्यथा त्याचा परिणाम देशभर दिसून येईल असा इशारा देखील ट्रक चालक संघटनांकडून देण्यात आला आहे.